महानगरपालिकेच्या स्मार्ट सिटी अंतर्गत सीबीएसई माध्यमातील शाळेत येत्या शैक्षणिक वर्षापासून फी आकारण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाविरोधात पालकांनी आक्रमक भूमिका घेतली असून महानगरपालिका प्रवेशद्वारासमोरच पालकांनी तीव्र आंदोलन करत प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे.
आयुक्त साहेब, आयुक्त साहेब, आयुक्त साहेब, तानाशाही, हिटलरशाही, शिक्षण आमच्या नाही कुणाच्या, शिक्षण आमच्या नाही कुणाच्या. प्रियंका नाही आलंच पाहिजे.
उद्या ना आपण घेतले ना निवेदन उद्या ना.
तानाशाही, हिटलरशाही, आयुक्त साहेब, आयुक्त साहेब.
आज मोठ्या संख्येने तुम्ही आंदोलन केलेलं आहे, काय कारण?
महानगरपालिकेची जी सीबीएसईची शाळा सुरू केलेली होती कोरोनामध्ये, कोरोना काळामध्ये ज्या महानगरपालिकेला एका कुलूप लागलेले होते तेव्हा एका या महानगरपालिकेमध्ये कोणीच विद्यार्थी येत नव्हते.
कॅमेरा कॅमेरा.
त्या काळामध्ये आस्तिक कुमार पांडे यांनी एका सीबीएसई पॅटर्न शाळा सुरू केलेल्या होत्या आणि गोरगरिबाच्या मुलांना शाळा शिक्षण मिळावं फ्रीमध्ये यासाठी एका मुलांनी एका तिथे ॲडमिशन घेतलेले होते. तेव्हा आम्हाला असं सांगण्यात आलेलं होतं की आम्हाला फक्त इथे या शाळेमध्ये गणवेश, बुक, नोटबुक याचाच खर्च करावा लागेल. पण आता या वर्षीपासून एका आयुक्त साहेबांनी एका हजार रुपये फीस, मंथली हजार रुपये फीस अशी लागू केलेली आहे. तर आमच्या या गोरगरीब पालकांनी ते भरायचे कुठून, असा आमच्यासमोर प्र-, प्रश्न उभा होत आहे. त्यामुळेच आज आम्ही हे आंदोलन करत आहोत.
तुम्हाला ना- मान्य नाही का हा निर्णय?
आम्हालाही फीस मान्य नाहीये.
किती फीस आकारली जाते?
मंथली एका हजार रुपये आहे, वर्षाचे एका बारा हजार रुपये मागताय.
बरं, तुमची मग मागणी काय आता?
दरवर्षी पाच टक्के वाढ, दरवर्षी पाच टक्क्यांनी वाढ होणार आहे.
बरं, आता मग तुमची मागणी काय नेमकी प्रमुख?
आमची अशी मागणी आहे की महानगरपालिकेला जी आहे ते जी सीबीएसई शाळा ज्या सुरू केलेल्या होत्या, आयुक्त साहेबांचं असं म्हणणं आहे तुम्हाला जर परवडत नसेल तर तुम्ही तुमच्या मुलं एका सेमी इंग्लिश ला टाका, मराठी मीडियमला टाका, उर्दू मीडियमला टाका. म्हणजे सी-, अ, गोरगरिबाच्या मुलांनी सीबीएसई शाळेमध्ये शिकायचं नाही का? मराठी मीडियममध्ये शिकायचं का? बाबासाहेबांनी जो अधिकार दिलाय संविधानामध्ये शिक्षणाचा, त्यामध्ये शिकायचं नाहीये का? शिक्षणाचा अधि-, अधिकार गोरगरिबांना नाहीये का? फक्त एका जे उच्च शिक्षित आहेत, उच्च क्वालिफाईड आहे त्यांनाच आहे का? आणि आयुक्त साहेब, अ, शाळेमध्ये ज्या म्हणताय आता तुम्ही तुमचे मुलं जर काढून घेतले तर आमच्या इथे एका डॉक्टर इंजिनियरचे मुलं आहे, वेटिंग लिस्टला आहे. त्या डॉक्टर इंजिनियरचे मुलं तुमच्या इथे वेटिंग लिस्टला आहे. आमच्या गोरगरिबांना अगोदर तुम्ही घेतलं का? आमच्याकडून पब्लिसिटी करून का घेतली तुम्ही? गोरगरिबाच्या मुलांना जर तुम्हाला शिकवायचं नव्हतं, तुम्ही जे असं म्हणताय डॉक्टर इंजिनियरचे पोरं आहेत, तर आम्हाला तुम्ही घेतलंय, तर आता कशा आम्ही आमच्या मुलांचं काय करावं भवितव्य?
आणि आमचं जे
उपोषणाला बसलेलो आहे, आंदोलनाला, त्या त्याचा संदर्भ असा आहे की आयुक्त साहेबांनी जी फीस लावलेली आहे ती हुकुमशाही सारखी आहे आणि आम्ही गोरगरीब माणसं आहे आहात आणि इथे जे पालक आहे ते रोज कमवणारे, रोज खाणारे लोक आहे आणि त्यांनी पा आयुक्त साहेबांनी न विचारता, न विश्वासात घेता आम्हाला एक हजार रुपये प्रति महिना तुमच्या मुलांना म्हणे फीस द्यावी लागेल असं त्यांनी परिपत्रक जारी केलेलं आहे. तर ते प- परिपत्रक जेव्हा जारी झालं, आम- आमची मीटिंग झाली, तर ते आम- आम्ही लोक त्या अ, वेळेपासून खूप चिंतित आहे, परेशानीमध्ये आहे आणि आमच्या मुलांच्या भविष्याचा हे विचार आता आम्हाला करावा लागत आहे. तर आम्ही आंदोलन यासाठी ठेवलेलं आहे की आमच्या मागण्या मान्य कराव्याच लागतील आयुक्त साहेबांना. दोनदा आम्ही निवेदन दिलं त्यांना, का त्यांचा काही प्रतिसाद प्रतिसाद भेटत नाहीये आणि ते बाहेर यायला तयार नाही आणि ते म्हणतात बघू बघू. आ- आम्ही त्यांना हे पण मागितलं की दोन हजार एकवीसला जेव्हा स्मार्ट सिटी अंतर्गत हा सीबीएसई पॅटर्नची शाळा चालू झाली होती, तर त्यांना आम्ही फ्री ऑफ कॉस्ट सांगितलं होतं. त्यांनी त्यांच्याशी आम्ही फ्री ऑफ कॉस्टचे जे तर मूळ प्र संचिका मागितलं तरी ते द्यायला तयार नाही. तर आम्हाला
बरं, नेमका प्रशासनाला तुमचा काय इशारा आहे?
प्रशासनाला आमचा इशारा आहे, त्यांना ही फीसचा जो परिपत्रक जारी केलेला आहे तो रद्द करावाच लागेल, नाहीतर आम्ही उपोषणाला उपोषणाला बसू, साखळी उपोषणाला बसू, कोर्टामध्ये जाऊ, विभागीय आयुक्ताला घे- विभागीय आयुक्ताचा घेराव करू, अं, आयुक्ताचा घेराव करू. वाटल्यास आमचा जर का नाही झाला तर विधानसभेचा पण घेराव करू आम्हाला, कारण मुलांना घेऊन मुलांच्या भविष्याचा प्रश्न उद्गारून निघालेला आहे. हे छोटे छोटे मुलं आम्ही घेऊन कुठं जाणार, कोणाला सांगणार? हा आ- आम्ही खूप चिंतित आहोत, परेशान आहोत. तर आम्हाला हेच सांगायचं मीडियाच्या माध्यमातून की आयुक्त साहेबांनी हा निर्णय जो घेतलेला आहे तो तात्काळ रद्द करावा.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव आसिफ खान आहे.